छत्रपती संभाजीनगरमधील कंत्राटी कर्मचारी असलेला एक तरुण BMW car घेतो. शहरामध्ये 4 BHK flat विकत घेतो. पण यासाठी त्यानं पैसा कुठून आणला? कोण आहे हा व्यक्ती आणि त्यानं केलेला 21 कोटींचा घोटाळा, पाहूया या स्पेशल रिपोर्टमधून.
आलिशान BMW car, उच्चभ्रू सोसायटीत 4 BHK flat, 35 लाखांचा हिरेजडीत चष्मा. ही प्रॉपर्टी एखाद्या उद्योगपती किंवा व्यापाऱ्याची नाहीये, तर या प्रॉपर्टीचा मालक साधा कंत्राटी कर्मचारी आहे आणि त्याचा पगार आहे 13,000 रुपये. होय, फक्त 13,000 रुपये. नाव हर्षल कुमार क्षीरसागर, वय 23 वर्ष, काम कंत्राटी लिपिक. छत्रपती संभाजीनगरच्या विभागीय क्रीडा संकुलात कंत्राटी कर्मचारी असलेला हा हर्षल कुमार क्षीरसागर यानं क्रीडा विभागाच्या खात्यातून तब्बल 21 कोटी 59 लाख रुपये लुटले. पण या पठ्ठ्यानं हे सगळं कसं केलं? आरोपी हर्षल कुमारनं पैसे लाटण्यासाठी क्रीडा विभागाच्या उपसंचालकांचं नाव आणि स्वाक्षरीचा वापर करून बँकेला ईमेल पाठवला. ईमेलद्वारे आरोपीनं क्रीडा विभागाच्या खात्याला स्वतःचा मोबाईल क्रमांक जोडला. मोबाईल नंबर जोडल्यानंतर नेट बँकिंग सुविधा सुरू केली आणि आपल्या 2 खात्यांमध्ये पैसे ट्रान्सफर केले. एकूण 12 पेक्षा जास्त अकाउंटवर आरोपीनं पैसे ट्रान्सफर केले. हर्षल कुमार क्षीरसागरच्या एका खात्यात तब्बल 3 कोटी रुपये आढळले. हा एवढा मोठा डल्ला मारून हर्षल कुमारनं आलिशान कार विकत घेतली. शहरातल्या उच्चभ्रू सोसायटीत एक फ्लॅट घेतला आणि आपल्या गर्लफ्रेंडला तो गिफ्टही केला.
क्रीडा विभागामध्ये कंत्राटी कामगार असलेल्या आणि 13,000 रुपये पगार असलेल्या हर्षकुमार क्षीरसागर यांनी आपल्या प्रेयसीसाठी हा 4 BHK flat या ठिकाणी विकत घेतलेला होता. छत्रपती संभाजीनगरच्या विमानतळाच्या समोरची जी हायफाय सोसायटी आहे तिथे हा 4 BHK या ठिकाणी फ्लॅट त्यानं विकत घेतलेला आहे. पठ्ठ्यानं चक्क 1 कोटी 35 लाखाची ही BMW car खरेदी केली आणि ही 4 महिन्यापूर्वी खरेदी केलेली कार आहे. आता तो आणखीन एक दुसरी महागडी कार जी आहे तो घेऊन पसार या ठिकाणी झालेला आहे. पोलिसांनी ही गाडी या ठिकाणी सीज केलेली आहे.
हा सगळा प्रकार लक्षात येताच क्रीडा विभाग हादरला. तक्रारीनंतर दोघांना अटक करण्यात आली आहे, पण मुख्य आरोपी हर्षल कुमार अजूनही फरार आहे.
3 आरोपी आहेत. 3 आरोपीपैकी 2 आरोपी अटक करण्यात आलेले आहेत. एक आरोपी अटक झालेला नाही. तर आमची टीम याच्यामध्ये तपास EOWची टीम तपास करत आहे. ज्या अकाउंटवरती रक्कम वर्ग करण्यात आली होती ते अकाउंट तपासामध्ये सीज करण्यात आलेले आहेत आणि तपास पुढे सुरू आहे.
दरम्यान या प्रकारानंतर काही प्रश्न उपस्थित होत आहेत. प्रश्न पहिला, 21 कोटी ट्रान्सफर झाले याची क्रीडा विभागातील अधिकारी किंवा बँक अधिकाऱ्यांना कल्पना का नाही? प्रश्न दुसरा, कोट्यवधी रुपयांचे व्यवहार होऊनही इन्कम टॅक्सची नोटीस का आली नाही? आणि तिसरा प्रश्न, क्रीडा विभागातील अधिकारी आणि कर्मचाऱ्यांचा या सगळ्यात हात आहे का?
कंत्राटी कर्मचारी असलेला एखादा क्लार्क, बँक अधिकारी आणि स्पोर्ट्स विभागातील बडे अधिकारी या प्रकरणात सहभागी असल्याशिवाय 21 कोटी रुपयांचा एवढा मोठा फ्रॉड करू शकत नाही, तेही सरकारी पैसे आपल्या खात्यात वळवू शकत नाही. त्यामुळे या सगळ्या प्रकरणात आर्थिक गुन्हे शाखा विभागानं वरिष्ठ अधिकाऱ्याची आणि बँक कर्मचाऱ्यांची चौकशी करण्याची मागणी देखील होताना आपल्याला पाहायला मिळते.
6 महिन्यांपूर्वी क्रीडा विभागाच्या खात्यात 21 कोटी रुपये होते, पण अवघ्या 6 महिन्यात अख्खं अकाउंट खाली होत असेल आणि याची कल्पनाही कुणाला नसेल तर यात नक्कीच काहीतरी काळंबेरं असण्याची शक्यता आहे. याचा योग्य तो तपास व्हावा हीच अपेक्षा. कृष्णा केंडे, ABP Majha, Chhatrapati Sambhajinagar.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.